नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय खारे शंकरपाळे. दिवाळी faral सिरीजचा हा आहे भाग दुसरा. अगदी खुसखुशीत कुरकुरीत चविष्ट लागणारे खारे शंकरपाळे कसे बनवायचे चला पटकन बघून घेऊया. मी इथे तीन वाटी मैदा घेतलेला आहे. वजनाने प्रमाण म्हणाल तर तीनशे ग्राम मैदा घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा असा हातावर थोडासा चोळून त्यामध्ये टाकलेला आहे. मी ते एक चमचा कसुरी मेथीसुद्धा घेतलेली, तीसुद्धा हातावर थोडीशी चोळून मैद्यामध्ये टाकायची. आता ह्यामध्ये आपण एक चमचा जिरेपूड टाकणार आहोत. मी ही जिरेपूड घरी जिरे भाजून वाटून घेतलेली जिरेपूड आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मिठाचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्तसुद्धा करू शकता, खारे शंकरपाळ्यांना मीठ थोडंसं जास्तच लागतं. हे सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण ह्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. मी इथे ती तीन चमचे तेलाचं मोहन घालते. एका वाटीला एक चमचा तेल असं प्रमाण तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजे साधारणतः तीनशे ग्राम मैद्याला मी तीन चमचे तेलाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. आता आधी चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी फोडून घ्यायचं आहेत आणि मग हलक्या हाताने व्यवस्थित ते तेल पिठा पिठाला चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. हाताने व्यवस्थित तेल सगळ्या कोरड्या पिठाला लावून घ्यायचं आहे. असं हातावर चोळून चोळून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं करते. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे, स्किप करायची नाही अजिबात. बघा मी व्यवस्थित सगळं लावून घेतलेलं आहे आणि आता जेव्हा आपण हाताची मूठ बांधतो त्यावेळेस पीठ असं मुठेसारखं घट्ट झालं पाहिजे, मूठ बसली पाहिजे, अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये थोडीशी हळद घालतोय. मी ते अर्धा चमचा हळद वापरली आहे, फार नाही पण हळदीने शंकरपाळ्यांना रंग खूप सुरेख येतो, त्यामुळे थोडीशी हळद टाकली तरीही चालते. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. थंडच पाणी वापरायचं आहे. बघा मी बघू शकता कणिक जास्त घट्ट नसली पाहिजे आणि जास्त पातळही नसली पाहिजे. आपण चपाती पोळीसाठी जसं कणिक भिजवतो तसंच कणिक भिजवायचं आहे. फक्त ह्याला खूप जोर देऊन देऊन मळायचं नाही आहे, हलक्या हाताने एक गोळा तयार करून ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बघा मी थोडं थोडं पाणी घेऊन गोळा मळून घेते.
बऱ्याचदा काय होतं ना की आपण खारे शंकरपाळे घरी बनवतो पण ते खुसखुशीत होत नाहीत, कडक होतात. त्याच्या काही टिप्स आहेत ज्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. त्या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित बनवले तर एकदम खुसखुशीत कुरकुरीत शंकरपाळी होतात. दहा पंधरा दिवस अजिबात नरम होत नाहीत. एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपण ठेवले की तसेच राहतात आणि चवीलाही खूप सुंदर लागतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते छान मी एक गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हलक्या हाताने मी त्याला गोळा बनवून घेते. एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी त्याला खूप जोर देऊन खूप नरम करायचा प्रयत्न केलेला नाही आहे, तसं मळून आता मी त्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवून रेस्ट होऊ देणार आहे. चला, आता वीस मिनटं साधारणतः मी हे पीठ असंच झाकून ठेवलं होतं, व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण त्याला हलक्या हाताने पुन्हा एकदा मळून घेऊया आणि ह्याचे शंकरपाळे लाटून घ्यायचे आहेत. पोळपाटाला सुरुवातीला थोडंसं तेल लावलं आहे आणि ह्याला थोडंसं असं मळून मळून लांब करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण त्याचं इक्वल पार्टमध्ये कट करू शकू. बघा, तुम्ही बघू शकता याचे चार गोळे बनवलेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार, इच्छेनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. असं मीडियम साईजचे कणकेचे गोळे बनवून घ्यायचेत आणि आपण आता शंकरपाळे लाटून घेणार आहोत. हलक्या हाताने खूप कमी मैदा वापरून, कोरडं पीठ खूप कमी वापरायचं आणि मी ते अजिबात पीठ न वापरता व्यवस्थित लाटून घेते. तुम्हाला जर खूप पीठ लावायची गरज पडत असेल तर समजायचं आपला मैद्याचं कणिक व्यवस्थित भिजलेलं नाही आहे. पंधरा वीस मिनटं छान रेस्ट दिली की ते अजिबात चिटकत नाही. याची एक पोळी लाटून घ्यायची, जाडसरच पोळी ठेवायची आणि संपूर्ण पोळीला छान एक दीड चमचा असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर त्याच्यावर असं मी दाखवल्याप्रमाणे चाळणीच्या मदतीने मैदा टाकून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे. आपण असं केलं ना की आतमध्ये शंकरपाळीला छान लेयर्स येतात. अशीच जर पोळी लाटली आणि शंकरपाळे केले तर ते कडक होतात किंवा तितके खुसखुशीत होत नाहीत. त्यामुळे या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. मी पुन्हा त्याची घडी मारते. मी दाखवल्याप्रमाणे चपाती, पोळी तुम्ही काही म्हणू शकता, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे. बघा, आपण पराठा जसा करतो ना तर पराठ्याच्या पद्धतीने मी याला लाटून घेते. आता थोडासा मैदा घ्यायचा आणि पोळी लाटून घ्यायची. खारी शंकरपाळीमध्ये ना भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकल्यामुळे त्याला खूप छान फ्लेवर येतो जिऱ्याचा आणि कसुरी मेथीमुळे अजून छान लागतात शंकरपाळी. फक्त कसुरी मेथी खूप कमी प्रमाणात टाकायची, खूप जास्त टाकले की ते कडवट लागू शकतात. त्यामुळे मी फक्त एकच चमचा इथे कसुरी मेथी वापरलेली आहे. बघा, मी व्यवस्थित जाड अशी त्याची एक पोळी लाटून घेतलेली आहे. तर मी साईड साईडचे त्याचे एजेस कट करून घेते, म्हणजे व्यवस्थित चौकोनी शेपमध्ये आपल्याला शंकरपाळे कट करता येतील. फार पातळ लाटायची नाही आहे पोळी. पातळ लाटली की शंकरपाळे कडक होतात, ते खुसखुशीत होत नाहीत, त्यांना लेयर्स येत नाहीत. त्यामुळे आपल्या नॉर्मल पोळीपेक्षा थोडीशी जाड पोळी लाटून घ्यायची शंकरपाळ्यांसाठी आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही त्यांना कापून घेऊ शकता. सगळे शंकरपाळे व्यवस्थित एका आकारात कापून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला पण खूप छान दिसतात. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने कट करून घेते. बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण ह्यांना फुगू नये, शंकरपाळे फुगू नये, कुरकुरीत व्हावे म्हणून आपण त्यांना फोर्कनी, काट्या चमच्यानी वगैरे छिद्रे करतो. त्याच्यामुळे ना शंकरपाळी कडक होतात, ते खुसखुशीत होत नाहीत. त्यामुळे मी ती प्रोसिजर स्किप केलेली आहे. तुम्ही बघा, मी इथे तशाच पद्धतीने कट करून एका ताटामध्ये शंकरपाळे सगळे काढून घेते. अशाच पद्धतीने मी सगळ्या लाट्या करून शंकरपाळे कट करून घेतलेत. बघा, अजिबात पोळपाटाला चिटकत वगैरे नाहीत, खूप इझिली निघतात. आता आपण ह्यांना तळून घेऊया. एका कढईमध्ये तळण्यासाठी तेल गरम करून घेऊया. तेल कडकडीत छान गरम झालं की गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये शंकरपाळे टाकून घ्यायचे. सुरुवातीला छोट्या चमच्याने ते असे मोकळे करून घ्यायचे. मीडियम टू लो फ्लेमवरच शंकरपाळे तळायचे, मोठ्या गॅसवर तळायचे नाहीत, नाहीतर ते बाहेरूनच लाल होतात आणि आतमध्ये त्यांना खुसखुशीतपणा येत नाही. त्यामुळे मीडियम फ्लेम टू लो फ्लेमवरच शंकरपाळे तळून घ्यायचे. बघा, त्यांना हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. असा थोडासा गोल्डन ब्राऊन रंग आला की आपण त्यांना काढून घेणार आहोत. फार लाल पण नाही होऊ द्यायचे. तुम्ही बघू शकता मी कसा रंग आल्यावर काढून घेतलेत ते. सगळे शंकरपाळे छान काढून घेऊया. मी अशाच पद्धतीने सगळे लाटलेले शंकरपाळे तळून घेते. तुम्ही सुरुवातीला सगळे लाटून घेतल्यानंतर तळले तरीही चालतं, हे काही कडक वगैरे होत नाहीत लवकर. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग येतोय. अशाच पद्धतीने सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे. छान गोल्डन ब्राऊन रंग येतोय. हळदीमुळे ना तुम्ही आता ज्यावेळेस मी शंकरपाळी तोडेल त्यावेळेस बघा हळ हळदीमुळे आतमध्ये सुंदर एक असा पिवळा रंग येतो, नाहीतर खूप पांढरे दिसतात शंकरपाळे. त्यामुळे मी थोडीशी हळद टाकते. चला, अशाच पद्धतीने मी सगळे शंकरपाळे तळून घेतलेत. बघा किती सुंदर दिसत आहेत, चवीलाही तितकेच छान झाले होते. एकदा नक्की करून बघा कसे झाले ते मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तिक्षाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.